आणि सगळ्यात मोठं दुर्दैव, सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे मी कुणालजी प्रामाणिकपणे सांगतो, अशी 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 म्हणजे असा प्रसंग हा कधीही कुठल्याही राजकीय कार्यकर्त्यावर कधी येऊ नये. एवढी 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 वाईट वेळ मी देवाला प्रार्थना करतो कोणाहीवर येऊ नये. कारण ज्या व्यक्तींनी, ज्या नितेश राणेंनी भारताचे पंतप्रधान आणि भाजपचे सर्वोच्च नेते, ज्या नितेश राणेंनी देशाचे पंतप्रधान आणि भाजपचे सर्वोच्च नेते नरेंद्र मोदीजी यांचा अर्धनग्न फोटो ट्विट केला होता, म्हणजे सर्वोच्च नेत्याचा अर्धा नागडा फोटो ट्विट केला होता, आज भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यालाच नेता मानावं लागतं. ह्याच्याहून वाईट परिस्थिती कुठल्या कार्यकर्त्यावर येऊ शकत नाही. एका भाजपच्या प्रामाणिक ओरिजिनल कार्यकर्त्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये नंदुरबारमध्ये कोणाचा प्रचार करावा लागणार? विजयकुमार गावितांचा करावा लागणार आणि त्यांची मुलगी हिना गावितांचा प्रचार करायला लागणार. दोघेही ओरिजिनल राष्ट्रवादी. हा, सुप्रिया गावित परत जिल्हा परिषद अध्यक्षा, त्या पण तुमच्या पक्षाच्या, आता भाजपमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांचा प्रचार करायला लागणार. त्याच्या खाली आलो आपण धुळ्यामध्ये, तिकडे अमरीश पटेल आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा त्यांना प्रचार करावा लागणार, जे पूर्वीचे काँग्रेसवाले. बाजूला गेलो जळगावमध्ये, तिकडे तुम्ही नाव घेतलं ते आमचे गुलाब पाटील, किशोर पाटील, चिमण पाटील, सगळे शिवसेनेचे, त्यांना खांद्यावर घेऊन या भाजपवाल्यांना नाचायला लागणार. खाली आलो नगरमध्ये, पूर्ण ते विखे पाटील परिवाराचा या लोकांना झेंडे लावायला लागणार, त्यांच्याच नावाच्या घोषणा द्यायला लागणार, जे आधी शिवसेनेसोबत होते, नंतर काँग्रेसमध्ये गेले, आता भाजपमध्ये गेलेत. अजून खाली आलो, पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात करू. पुण्यामध्ये ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही घड्याळ दिसू देणार नाही, आता त्याच लोकांना घरोघरी अजितदादा आणि घड्याळ पोचवावं लागणार. ह्याच्यापेक्षा दुर्दशा कुठल्या कार्यकर्त्याची होऊ शकत नाही. खाली आलो आपण साताऱ्यामध्ये, उदयनराजे असतील, शिवेंद्र राजे असतील, रामराजे असतील, शंभूराजे असतील, कोणत्याही राजांचा भाजपचा गेले 2-5 वर्षापूर्वीपर्यंत काडी मात्र संबंध नव्हता. ओरिजिनल भाजपच्या कार्यकर्त्यांनाच त्यांचाच प्रचार करावा लागेल. सांगलीमध्ये आलो, संजय काका पाटीलांचा त्यांना प्रचार करावा लागेल, ते पण राष्ट्रवादीवादे. कोल्हापूरमध्ये आलो, महाडिक, मंडलिक आणि मुश्रीफ तिघांचाही भाजपशी संबंध नव्हता, भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांचाच प्रचार करावा लागेल. आपलं कोकण राहून गेलं. ठाण्यामध्ये आलो, एकनाथ शिंदे जे अनेक वर्षांपासून आमच्या सोबत होते, हे भाजपवाले सांगत होते जाम त्रास देतात, आज त्यांचाच प्रचार करावा लागेल. नवी मुंबईमध्ये गेलो, गणेश नाईक आणि मन्ना म्हात्रेंचा तुम्हाला प्रचार करावा लागेल, जे शिवसेनेसोबत होते, नंतर राष्ट्रवादीत गेले, आता भाजपमध्ये गेले. कल्याणमध्ये गेलो, ज्या श्रीकांत शिंदेच्या त्रासाला कंटाळून तुमच्याच आमदारांनी तो एका व्यक्तीवर गोळीबार केलं, त्याच श्रीकांत शिंदे आगे बढो हम तुम्हारे साथ है हे भाजपच्या कार्यकर्त्यांना म्हणावं लागणार आहे. भिवंडीमध्ये गेलो, भिवंडीमध्ये गेलो, कपिल पाटील, किसन कथोरे, सगळे राष्ट्रवादीवाले, हेच आमचे नेते म्हणून यांना मिरवावं लागणार आहे. पालघरमध्ये गेलो, राजकुमार गावित जे आमच्या सोबत होते, आधी काँग्रेस सोबत होते, आता भाजपमध्ये गेलेत, यांचाच प्रचार तुम्हाला करावा लागेल. रायगडमध्ये गेलो, प्रशांत ठाकूर जे काँग्रेसमध्ये होते, आता भाजपमध्ये गेलेत, हेच तुमचे नेते. कर्जत बाकीचे तीन आमचे तर आहेतच, थोरवे, दळवी आणि गोगावले, त्या लोकांना तर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचावंच लागेल. पुढे सुनील तटकरे, त्यांचा प्रचार तुम्हाला करायला लागणार. खेडमध्ये ज्या रामदास कदमांनी असंख्य वेळा भर सभेमध्ये भाजपच्या नेत्यांना शिव्या दिलेल्या आहेत, त्याच रामदास कदमांचा झेंडा आणि त्यांचेच बॅनर हे भाजपच्या कार्यकर्त्यांना लावायला लागणार. रत्नागिरीमध्ये जे उदय सामंत काल राष्ट्रवादीमध्ये होते, आता शिवसेनेत आहेत, त्यांचा जयघोष किंवा त्यांच्या भावाचा जयघोष हा भाजपच्या कार्यकर्त्यांना करायला लागणार. सिंधुदुर्गामध्ये केसरकर, राष्ट्रवादी, शिवसेना आणि आता ह्यांचे नेते. आज मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये तुम्हाला प्रचार करायचा आहे राहुल नार्वेकरांचा, राष्ट्रवादी, शिवसेना, आता तुमचे नेते. खाली आलो दादरमध्ये तुम्हाला काम करायचंय राहुल शेवाळेंचं, आयुष्यभर त्यांनी, थांब मुंबई संपलं की मराठवाड्यावर येऊ, मग राहुल शेवाळेंचं त्यांना करायचंय काम, आयुष्यभर शिवसेनेत घालवलं. सदा सरवणकर आणि त्या कोळंबकरांचं काम करायचंय, शिवसेना काँग्रेस, शिवसेना काँग्रेस खेळून आता भाजप सोबत गेलेले आहेत. खाली बँड्रामध्ये तर झिशान सिद्दीकींचा प्रचार करायचा, अखिलेशभाई जाम जोरात हसले. त्यामुळे तुम्हाला पश्चिम उपनगरामध्ये प्रवीण दरेकरांचं काम करायचंय, ज्यांची पार्श्वभूमी शिवसेना, मनसे आणि ते भाजपवासी झालेले आहेत. पूर्व उपनगरामध्ये ते राम कदमांचं काम करायचंय, जे मनसेमधनं भाजपमध्ये गेलेले आहेत. तुम्ही आता मराठवाड्याचं सांगू, हा संभाजीनगरपासून आपण सुरुवात करू. संभाजीनगरमध्ये तुम्हाला अब्दुल सत्तारांचं काम करायचंय, तुम्हाला अतुल सावेंचं काम करायचंय, शिरसाटांचं काम करायचंय, तुम्हाला भुमरेंचं काम करायचंय. ते सगळे काँग्रेसमध्ये होते, कधी शिवसेनेसोबत होते, भाजपशी काडी मात्र संबंध नाही. बीडमध्ये ज्या व्यक्तींनी खुद्द गोपीनाथराव मुंडेंचं घर फोडलं आणि जिल्ह्यामध्ये भाजप कशी संपेल याची गेले अनेक वर्ष रणनीती आखली, त्याच धनंजयराव मुंडेंना भाजपच्या कार्यकर्त्यांना आता डोक्यावर घेऊन नाचायचंय. या लोकांना तुम्ही पुढे हिंगोलीत गेलात तर आमच्या सोबत असलेले शिवसेनेचे हेमंत पाटील आणि संतोष बांगरांचं काम करायचंय. तुम्हाला लातूरमध्ये देवेंद्रजींच्या पीएचं काम करायचंय, बरोबर. तुम्हाला नांदेडमध्ये तर स्वतः अशोक चव्हाण साहेबांचं काम करायचंय.
आणि कुठला आपला धाराशिव राहिला, धाराशिवमध्ये तुम्हाला राणा जगजित सिंगांचं काम करायचंय. सोलापूर राहिलं, सोलापूरमध्ये तुम्हाला ते तानाजी सावंत असतील, नाईक निंबाळकर असतील, ज्यांची पार्श्वभूमी राष्ट्रवादी शिवसेना अशी राहिलेली आहे, आता भाजपचे नेते म्हणून तुम्हाला त्यांच्यासोबत काम करायचंय. आपला विदर्भ घेऊ, बुलढाण्यामध्ये तुम्हाला प्रतापराव जाधवांचं काम करायचंय, तुम्हाला संजय गायकवाडांचं काम करायचंय, ज्यांचा कोणाचाही भाजपशी काडी मात्र संबंध नाही. अमरावतीमध्ये तर तुम्हाला थेट नवनीत राणांचं काम करायचंय. यवतमाळमध्ये ज्या संजय राठोडांचा राजीनामा मागण्याकरता तुम्ही चौकात चौकात निदर्शनं केली, आज त्याच संजू भाऊ आगे बढो म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांना घोषणा द्यायच्यात. आणि ज्या वाशिममध्ये एका कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे मागितल्याची ऑडिओ क्लिप ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्हायरल केली होती, आज ताई तुम्हीच आमच्या नेत्या म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांना काम करायचे. आज भंडारा गोंदियामध्ये ज्या प्रफुल्ल पटेलांच्या विरोधात वर्षानुवर्ष हे लोक भांडत राहिलेले, आज त्याच प्रफुल्ल पटेलांना नेता म्हणून भाजपच्या लोकांना काम करायचंय. आणि शेवटी राहिलेला तो नागपूर जिल्हा, जिथे संघाचं मुख्यालय, जिथे स्वतःला हे लोक होम ग्राउंड समजतात, त्या होम ग्राउंडमध्ये सुद्धा तुम्हाला समीर मेघेंचं, जे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे आहेत, आणि आमच्यासोबत असलेल्या कृपाल तुमाणेंचं काम करायचंय. त्यामुळे एखाद कुठला जिल्हा मला वाटत नाही राहिला असेल, पण महाराष्ट्राचं नाशिक राहिला, नाशिकमध्ये तुम्हाला तुम्हीच भ्रष्टाचाराचे आरोप केले म्हणून तुरुंगात टाकलेल्या छगन भुजबळांचं काम करायचंय. तुम्हाला दादा भुसेंचं काम करायचंय, जे आयुष्यभर शिवसेनेसोबत राहिलेले, आता तुमचे नेते बनलेले आहेत. तुम्हाला शहरामध्ये ती क्लिपवाल्या त्या हेमंत गोडसेंचं काम करायचंय. हा कोण कोण? त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुहास कांदे आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिल्यानंतर सांगा, भाजप आहे कुठे? कुठे भाजप? आणि म्हणून माझी विनंती आहे, अजिबात टेन्शन घेऊ नका. प्रचार जेव्हा सुरू होईल तेव्हा ते तुम्हाला सांगतील, आमच्याकडे ईडी आहे, आमच्याकडे IT आहे, आमच्याकडे सीबीआय आहे, आमच्याकडे शेकडो आमदार आहेत, इलेक्ट्रल बॉन्ड मधनं कमवलेले 10,000 कोटी आहेत, तुमच्याकडे काय आहे एवढंच सांगा. आमच्याकडे मुठभर असतील तरी निष्ठावंत आहेत. आज व्यासपीठावर पहा, दौंडकर ओरिजिनल आप, ओरिजिनल ना रे, नाही तुम्ही नाही ना आलं कुठनं. आपले मेहबूबभाई शेख ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस, आपले Kunal Raut original Congress, Varun Sardesai original one and only Shiv Sena.
आणि शिवसेना ती पण ठाकरेंची. आणि त्यामुळे शिवरायांचा इतिहास आपल्याला सांगतो आणि त्यामुळे शिवरायांचा इतिहास आपल्याला सांगतो की जेव्हा कधी युद्ध हे भाडोत्री सैन्यामध्ये होतं, सगळे त्यांचे भाड्यावरचे आहेत, भाडोत्री सैन्यामध्ये होतं आणि निष्ठावंत मावळ्यांमध्ये होतं, प्रत्येक वेळी विजय हा निष्ठावंत मावळ्यांचाच झालेला आहे. आणि त्यामुळे या युद्धामध्ये सुद्धा देशाची लोकशाही वाचवण्याकरता सगळ्या निष्ठावंतांनी आता एक होण्याची गरज आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की माझ्या आधी खरं म्हणजे तुम्हाला आता सांगूनच टाकतो, मेहबूबभाई तुम्ही घेतलेले सगळे मुद्दे मी बोलणार होतो, पण असं जरा प्रॉब्लेम होता, कुणालभाई काय म्हणतात तेच मला बघायचंय, त्यामुळे म्हणून मला ऐनवेळी थोडा बदल घ्यायला लागला. त्यामुळे वेगवेगळे प्रश्न देशासमोर असताना, लोकशाही धोक्यामध्ये असताना सगळ्या निष्ठावंतांना माझी विनंती आहे की आजपासनं आपण सारे सज्ज होऊया, खरगे साहेबांचे हात मजबूत करूया, पवार साहेबांचे आपण हात मजबूत करूया, उद्धव साहेबांचे आपण हात मजबूत करूया. महाविकास आघाडीची जागा कोणती कोणाला ते वरिष्ठ नेते निर्णय घेतील. आपण आपापसातले मान अपमान सारे बाजूला ठेवूया, आपण सारे मित्र बनून बंधू भगिनी म्हणून कामाला लागूया आणि 48 पैकी 48 जागा या केवळ आणि केवळ महाविकास आघाडीच्या विजयी होतील अशा करता आपण प्रयत्न करूया. मी परत एकदा सगळ्या आपल्या टीमचं खूप खूप अभिनंदन करतो. आजपासनं आपण सारे घोड्यावानी धावायला लागू आणि अत्यंत चांगलं काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.